नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात आणि मोटिवेशनल टॉक असतात. गॅसच्या कट्ट्याशी उभं असताना मला अचानक एखादा विषय सुचतो आणि मग मी ते दूध तापवताना किंवा तूप कढवताना किंवा चहा करताना असंच मी तुमच्याशी गप्पा मारत असते. तसंच आज मी एक कमेंट वाचली की मॅडम ते काय तुम्ही इतर लोकांना इतक्या सगळे सल्ले देत असता, इतर लोकांना काय काय तुम्ही सांगत असता, उपदेश करत असता, पण मग खरंच तुमचं आणि तुमच्या मिस्टरांचं खरंच एवढं प्रेम आहे का? तुम्ही घरात खरंच इतकं प्रेमानं राहता का? असं त्यांनी विचारलेलं. त्याबद्दल त्यांना ऐकायचं आहे बरं का. <laughs> तर अर्थात त्यांनी लिहिताना ते निगेटिव्हली लिहिलेलं आहे, त्यांचे शब्द कळतात आपल्याला. असू दे असू दे, निगेटिव्हली लिहिताना माणूस त्या भावनेच्या भरात शब्द निगेटिव्ह येतात बरं का, पण त्यांची भावना खरंच चांगली वाटली मला आणि तो विषयही खूप चांगला वाटला की खरंच आता ह्या एजमध्ये साठीमध्ये आल्यानंतर आम्ही या गोष्टी बोलायला काहीच हरकत नाही. खरं तर या ठिकाणी माझे मिस्टर पण म्हणजे आमच्यात हे सुद्धा जर का शेजारी असते तर बरं झालं असतं, परंतु त्यांना काही ते आवडतंय असं नाही दरवेळेला. आणि त्यांना जेव्हा मूड असतो बोलायचा ह्याच्या यूट्यूबवरती त्यावेळेला मला असत नाही, कारण मला व्यवस्थित आवरून वगैरे बसावं लागतं आणि ते आहेत त्या पद्धतीने यूट्यूबसाठी बसू शकतात. हा पुरुषाचा आणि बाईमध्ये फरक आहे. आणि मग त्यामुळे मग ते आमचं एक एका वेळेला असं काही तुमच्याशी गप्पा मारणं जमत नाही. तर म्हटलं की असू दे, मीच मारते गप्पा तुमच्याशी, कधीतरी पुन्हा एकदा योग येईल तेव्हा ते आणि मी गप्पा मारूच. तर तुम्ही जे मला विचारलेलं आहे की मॅडम खरंच तुम्ही दोघं जणं इतकं प्रेमाने आयुष्यभर राहिलात का? जसं तुम्ही सगळं सांगता की लोकांनी असं राहायला पाहिजे, तसं राहायला पाहिजे, तर खरंच तुम्हीसुद्धा तश इतकं प्रेमाने राहिलात का? आम्हाला खरं खरं सांगा. अगदी खरं खरं सांगते. हे पहा, एक लक्षात घ्या, आम्ही जरी आमचा प्रेमविवाह असला तरी ते जे म्हणजे जे म्हणतात ना लवेरिया झालेलं कपल जे असतं ते लग्न होईपर्यंतच तो जो पिरियड असतो, म्हणजे एकमेकांनी I love you I love you म्हटल्यानंतरचा जो लग्न होईपर्यंतचा पिरियड असतो तोपर्यंतच ते तशा पद्धतीचं प्रेम असतं की अरे बापरे, एकमेकांसाठी काय म्हणतात त्याला, असं प्रेमानं ओथंबलेलं, शेअर केअर वगैरे वगैरे असं दाखवणारं दिखाऊ जे प्रेम असतं ते त्याच वेळेला फक्त असतो. एकदा लग्न झालं, त्यातली उत्सुकता सगळी संपली आपण एकमेक एका घरामध्ये राहायला लागलो, नवरा बायको सतत एकत्र राहायला लागलो की औत्सुक्य संपलं, नाविन्य संपलं, एकमेकाच्या सवयी कळायला लागतात, एकमेकांचे गुण कळायला लागतात, <laughs> दोषही कळायला लागतात. त्याआधी कसं फक्त छान असतं ना, गुडीगुडी असतं आणि नंतर काय सगळं गुडीगुडी असतं, होय नाही. आणि सुरुवातीला कसं घरात सगळे आयतं असतं आणि आपण फक्त जाऊन तिथं गप्पा मारायच्या असतात. आता जेव्हा लग्न होतं त्यावेळेला घरातली सगळी कामं असतात, जबाबदाऱ्या असतात, कर्तव्य असतात आणि हे अनपेक्षित असतं स्त्रीसाठी. पुरुषाला कसं होतं की पुरुष पुरुषाला तोच तोचपणा सुरू होतो. म्हणजे घरामध्ये नुसतंच प्रेम करायचं हे असं स्त्रीच्या मनामध्ये असतं आणि पुरुषाच्या मनामध्ये तसं नसतं. त्याच्यासाठी जबाबदाऱ्या असतात, बाहेर जाणं असतं आणि लग्न झाल्यावर लग्नाच्या आधी मधला जो पिरियड असतो I love you नंतरचा, तो फक्त त्या दोघांचा एकमेकांचा असतो. सगळे मित्र मित्र सगळे त्या तेव्हा कट झालेले असतात, फक्त दोघं एकमेकांच्यासाठी असतात. पण नंतर लग्न झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की बायको काय आपल्या घरामध्ये आहेच आणि मग नंतर तो आपल्या मित्रांमध्ये परत रमायला लागतो. त्याला ऑफिसला जायचं असतं, काम करायचं असतं, इतर सगळं आप्तेष्ट नातेवाईक हे त्याला अत्यंत प्रिय व्हायला लागतात अचानक बायकोपेक्षा. आणि बायकोला त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं, जसं आमच्याही बाबतीमध्ये घडलं. आणि मग त्या ठिकाणी बायको दुखावते, म्हणजे मी दुखावले गेले. बरं, आता दुखावलं गेलं म्हणून काय करायचं? दुखावलं गेलं की एकतर रडायचं, वाईट वाटून घ्यायचं, अबोला धरायचा, भांडायचं. ह्याच गोष्टी असतात ना आपल्या हातात करणं, ते आम्हीसुद्धा केलेल्या आहेत. आत्ता आम्हाला ह्या एजमध्ये कळतंय किंवा आम्हाला एक सांगणारं कोणी नव्हतं की हे सगळं आयुष्य असंच असतं, गुडी गुडी काही नसतं आयुष्यामध्ये. आयुष्य जीवन हे खाचखळग्यांनी भरलेलं असतं, काबाड कष्ट असतात आयुष्यामध्ये, असं सांगणारं कोण नव्हतं. आपल्या आयुष्या आपल्यासमोर एक सुखी सुंदर बेस्टपैकी असं एक कल्पनाचित्र सगळ्यांनी उभं केलेलं असतं संसार म्हणून. आणि त्या संसारात आपल्याला आपण ढकलले गेलेलो असतो. एकतर आपण स्वतः उडी मारलेली असते किंवा आपल्याला ढकललेलं असतं आणि आपण ती आवडीनं केलेली गोष्ट असते आणि त्यामुळे तक्रारही कुणासमोर करता येत नाही. आणि मग नंतर त्याच्यामध्ये लक्षात येतो तो हळूहळू वृक्षपणा, तोच तोचपणा हा येतोच. अगदी नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाही, खूप प्रेम आहे असं एखादं लाखातलं एखादं जोडपं असेल, ते लाखातलं एखादं जोडपं असेल तर त्याला नोबेल पारितोषिक. पण असं काही असेल मला वाटत नाही. काही ठिकाणी आपण दाखवतो, भावना आपल्या व्यक्त करतो, काही ठिकाणी आपण भावना व्यक्त करत नाही.
काही ठिकाणी आपण भांडतो, काही ठिकाणी आपण भांडत नाही. रोज रोज तेच तेच काय भांडायचं, कारण की जर माणूस सुधारतच नसेल तर नवऱ्यालाही असंच वाटतं, काय बायको सुधारतच नाही, काय रोज रोज भांडायचं. बायकोलाही असंच वाटतं, कारण की सुधारत नाही म्हणजे ती काय बिघडलेली असते असं नाही, तर सुधारत नाही म्हणजे आपल्या मनाप्रमाणे वागलं नाही की ते समोरचं व्यक्ती वाईट. नवऱ्याला तसंच वाटतं की माझ्या मनाप्रमाणे ती वा वागत नाही म्हणजे ती त्या ठिकाणी चुकली. बायकोलाही असंच वाटतं, माझ्या मनाप्रमाणे वागलं नाही म्हणजे ते त्या ठिकाणी चुकतात. परंतु कुणीही आपल्या मनाप्रमाणे सगळेजणच कसं वागतील? प्रत्येक व्यक्ती हे प्रत्येक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे आपल्या मनाप्रमाणे आपला नवरासुद्धा वागत नाही, बाकीच्यांचं तर सोडाच, आणि मग आपले अपेक्षाभंग होतो. परंतु हा आत्ताचा जमाना नाही, आमचा जो आहे तो हा पूर्वीचा जमाना आहे. लग्न होऊन आमची तीस तीस सदतीस वगैरे वर्ष झालेली आहेत आणि त्या काळी अशी परिस्थिती अजिबात नव्हती की नाही पटलं व्हा वेगळं, अशी परिस्थिती नव्हती आणि त्यामुळे ही अशी लग्न टिकलेली तुम्हाला दिसत आहेत. आता असं नाही आहे, नाही आवडलं, नाही पटलं, नाही ॲडजस्टमेंट करायची. आमच्या वेळेला सुद्धा आम्ही फायनान्शियली स्वतः आर्थिक आम्हाला स्वातंत्र्य होतंच की, आमचंही पटायचं नाहीच की, आमचेही भरपूर वाद व्हायचेच की, अगदी टोकाचेही वाद व्हायचेच की, पण म्हणून त्या टोकाच्या वादाची परिणती किंवा त्या टोक त्याचा शेवट कधीही असा वेगळं होणे किंवा सास माहेरी निघून जाणे किंवा भांडणे हा पर्याय होता त्याला. सतत आपण भांडण करून आपली जी नाराजी आहे ती आपण सांगत असतोच, समोरचा ऐकू दे किंवा न ऐकू दे. परंतु असं कधीच होत नव्हतं त्या काळामध्ये. फार कमी ठिकाणी असं होत होतं, ज्या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार व्हायचे त्या ठिकाणीच या गोष्टी व्हायच्या की वेगळं राहणं, वेगळं होणं, घटस्फोट घेणं वगैरे वगैरे. नाहीतर कितीही कशाही प्रकारे त्रास होऊ दे, संकट येऊ देत, आर्थिक उलाढाली होऊ देत, काय वाटेल ते होऊ दे, सगळं सहन करून ॲडजस्टमेंट करून संसार करायचा, कधी मुलांच्यासाठी, कधी समाजासाठीच, कधी आपल्या आईवडिलांच्यासाठी, तर कधी आपल्या स्वतःसाठी संसार हा करायचा, अशी ही पद्धत होती. म्हणून पूर्वी संसार होत होते ते फार प्रेमाने होत होते असं नव्हतं. आणि संसार हे काही प्रेमाने फारसे होत नाहीत. दोन व्यक्ती आल्या म्हणजे दोन व्यक्तींचे विचार आले, त्यांची वागणूक वेगळी आली, सगळंच वेगळं आलं. मग दोन व्यक्तींचं कसं सगळं सा एक सगळं पटू शकतं नाही ना. आता अलीकडचा तो यूट्यूबचा जमाना आला, यूट्यूबमध्ये ते डेली व्लॉग्स पडत असतात.
त्याच्यात सगळेजण सगळे नवरा बायको खूप सारे प्रेमाने वागत असतात आणि कारण की तो चोवीस तासातला दहा मिनिटाचाच व्हिडिओ असतो आणि त्या दहा मिनिटामध्ये त्यांना गुडीगुडीच दाखवायचं असतं आणि ते गुडीगुडीच दाखवणार. किती लोकं अशी भांडत असतील आणि काहीतरी नाराजी होत असली तरी ते कशाला त्याच्यात दाखवतील. तर म्हणून अलीकडच्या यूट्यूबच्या जमान्यामध्ये असं वाटतं की काय बाई नवरा बायकोंच्यामध्ये प्रेम आहे, किती ते एकमेकांच्यासाठी वेळ देतात. पण तसं नाही आहे. हे डेली व्लॉग्स म्हणजे हा एक जॉब आहे, ही नोकरी आहे आणि त्या नोकरीमधनं अर्थार्जन होत असतं आणि ते अर्थार्जन व्हायचं असेल तर तसं त्यांना वागावंच लागतं. म्हणजे आपण जे म्हणतो ना की जीवन आयुष्य हा एक रंगमंच आहे आणि त्याच्यावरचे आपण सर्वजण कलाकार आहोत, तर हे आत्ता यूट्यूबच्या जमान्यामध्ये समजायला लागलं की खरंच आपण डे टू डे लाईफमध्ये सुद्धा आपण कलाकार आहोत या रंगमंचावरचे, आयुष्याच्या नाही तर यूट्यूबच्या. पण त्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, त्यांच्याकडे सगळं किती छान आहे, काय आहे, आणि आपल्याला वाटतं की खरंच हे असं प्रेमळ सगळं आहे ते आपल्याकडे का नाही, असं वाटायला लागतं. आम्हालासुद्धा आता अलीकडे असं वाटायला लागलं, अरे बापरे, आम्ही तरुण होतो तेव्हा असं का वागलो नाही, <laughs> असं व्हायला लागलंय बरं का. आमचंसुद्धा होतं आता या एजमध्ये. आणि त्यात माहिती आहे का कसं होतं की पूर्वीची लाईफस्टाईल आणि आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये खूपच फरक आहे. आणि पूर्वी जरी आमचं love marriage असलं तरी जरा जास्तच वयामध्ये अंतर हो, आता अलीकडे एवढं वयामध्ये अंतर असत नाही, तर वयामध्ये जास्त अंतर, त्यामुळे आमचा बोलका स्वभाव, माझा बोलका स्वभाव, ह्यांचा अबोल स्वभाव, यांना वाचनाची आवड, मला टी व्हीची आवड, मी मस्त हसून खेळून राहणार, हे तसे गंभीर राहणार. मला बाहेर हिंडायला फिरायला हॉटेलिंगला जायला आवडायचं, ह्यांना ते कधी आवडलंच नाही. म्हणजे असा हा डिफरन्स हा यायचाच, पण तरीसुद्धा पुढे जायचं, आयुष्य पुढे जायचं. आणि ते काय असं फार दुःखी किंवा असं फार त्रास होऊन पुढे जायचं असं काय नाही. उलट सगळेजण एकमेकाला सांगायचे की नाही, आयुष्यात हे असंच असतं आणि हे असंच पुढं जायचं असतं. परंतु अलीकडचे हे सगळ्यांचे व्लॉग बघून मलासुद्धा वाटतं बरं का, अर्र आपलं काही चुकलं का काय, <laughs> आपलं वागण्यामध्ये चुकलं का, आपली निवड चुकली, असं वाटतं बरं का. कारण की किती ते प्रेमाने हिंडायचं, किती ते हॉटेलिंग करायचं, किती ते व शॉपिंग करायचं आणि किती ते पर्यटन करायचं. बापरे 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 बापरे, हे सगळं बघितलं तर आम्हालासुद्धा आता वाटतंय की आपण तेव्हा असं कसं काय वागलो नाही. पण हा एक दिखावा असतो, हेही लक्षात घ्या. हे जीवन नव्हे, हे आयुष्य नव्हे. कारण की हे जे आपण व्लॉग्स बघत असतो त्यातलं ते दहा मिनटाचं आयुष्य आहे, त्याच्यानंतरचं त्यांचं जे ओरिजिनल आयुष्य आहे म्हणजे जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडत पाडत, तर ते जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांचं आयुष्य हे तसं कष्टाचंच आहे हो, पण ते दाखवलेलं नसतं एवढंच.
तर म्हणून जेव्हा तुम्ही म्हणता आणि विचारता की तुम्ही खरंच एवढं प्रेमाने राहता का? नाही, कसं शक्य आहे एवढं प्रेमाने राहणं? आम्हालासुद्धा राग येतो, आम्हालाही चिडचिड होते, परंतु परंतु टोकाला जायचं नाही ही आमच्या काळामध्ये वृत्ती होती आणि त्यामुळेच आमच्या वयातल्या लोकांचे संसार इथपर्यंत टिकले. कारण की कसं माहिती आहे का की आपण वादावादी करणं, भांडाभांडी करणं याच्यामुळे शब्दाला शब्द वाढत जातो. परंतु आमच्या काळामध्ये हे असंच होतं की एक जण बोललं तर एकाने शांत बसायचं. बऱ्याच वेळेला कसं व्हायचं की एखादा प्रॉब्लेम मला असा वाटायचा बरं का, आणि मग मी त्याच्यावरती ह्यां ह्यांना विचारायचे आणि ह्यांना तो कधीच प्रॉब्लेम वाटायचा नाही. अगदी साधं पाणी आलं नाही की मला टेन्शन यायचं, किंवा बाहेरून आपण जे पाणी विकत, तेव्हा काही विकत आणायचं पाणी नव्हतं, पण पाणी आलं नाही हा आमच्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम. मग घरात कामाला मावशी आल्या नाहीत हे आमच्यासाठी खूप प्रॉब्लेम, स्वयंपाकाला मावशी आल्या नाहीत हा आमच्यासाठी खूप प्रॉब्लेम. पण पुरुषांच्यासाठी तो काहीच प्रॉब्लेम नसायचा, तसा ह्यांच्यासाठीही नसायचा. पण माझ्यासाठी ते महासंकट असायचं आणि मग त्यामुळे माझी चिडचिड व्हायची, माझं बडबड व्हायची आणि भांडणं पण व्हायची. हे म्हणायचे, काय नाही ना आल्या कामाला मावशी, राहू दे ना, दूध आहे, फळं आहेत, खाऊया ना, किंवा ब्रेड आणूया, खाऊया ना. इतकं इझिली ते सॉल्व करायचं. मावशी कामाला नाही आल्या तर ते म्हणायचे, अगं नाही आले तर नाही आले, जरा घे विसळून. मग कधी कधी मदतही करायचे आणि कधी कधी मदत करायचे नाहीत. पण त्यांना हे सगळे प्रॉब्लेम्स जे आपल्या स्त्रियांना प्रॉब्लेम्स वाटतात ते पुरुषांना कधीच प्रॉब्लेम्स वाटत नाहीत आणि मग तिथे आपली चिडचिड फार जास्त होते. नात्यांमध्येही असंच बऱ्याच वेळेला होत असतं. आपला एखाद्या ठिकाणी अपमान झालेला असतो, आमचंही माझंही तसं बऱ्याच वेळा ठिकाणी व्हायचं. मग मा मी काही गोष्टी सांगायला लागले ह्यांना, हे असं झालं तसं झालं, तर ह्यांना त्यामध्ये काही इंटरेस्टच नसायचा आणि मग त्यांना ते त्याच्याकडे लक्षच द्यायचे नाहीत. मग खूप चिडचिड व्हायची, अरे तुम्ही काय माझ्या बाजूनी नाही, असो तसं असो तसं वगैरे वगैरे. हा ही वादावादी व्हायचीच, किंवा तुमचं माझ्यावर प्रेम नाही वगैरे, हे वादावादी ही प्रत्येक ठिकाणी व्हायचीच आणि ती होणारच. पण ती किती वाढवायची आणि किती टिकवायची हे कळलं पाहिजे माणसाला, तर हे असे संसार टिकतील. कारण कालची जी ब गोष्ट असते ना, किंवा कालचा जो प्रॉब्लेम असतो तो आज प्रॉब्लेम नसतोच, सॉल्व तरी झालेला असतो किंवा विसरलेला तरी असतो. परंतु जर का आपण त्या गोष्टी धरून बसलो तर मग मात्र तो काट्याचा नायटा व्हायला मोठा वेळ लागत नाही. म्हणजे तो प्रॉब्लेम खूप मोठा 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 होत जातो, कारण की आपण त्याला मोठा मोठा करत राहतो. तर आपण ते दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. आणि हे जे दुर्लक्ष करणं आहे हे बऱ्याच वेळेला आमच्यात ह्यांनी दुर्लक्ष केलं, मग ते खरं तर आत्ताच्या काळातली जर का मी असते तर मी म्हटलं असतं ते माझ्याकडे दुर्लक्ष करतात, माझ्याकडे लक्ष देत नाहीत वगैरे वगैरे. जर ह्या काळातली असते तर नक्की मी असं म्हटलं असतं, ते मला कुठे बाहेर फिरवायला नेत नाहीत, माझ्याबरोबर कुठेही येत नाहीत, आम्हाला कुठे पिक्चरला नेत नाहीत, कुठे हॉटेलला नेत नाहीत, कुठे पिकनिक्सला नेत नाहीत किंवा कुठे फंक्शनला गेलं तर फार मस्त एन्जॉय करत नाहीत. समजा एखाद्या लग्नाला जायचं असलं तर फक्त जायचं, अक्षता टाकायच्या, कसंबसं जेवायचं आणि परत यायचं. हे असलं लग्न अटेंड करणं किंवा फंक्शन अटेंड करणं यांच्याबरोबर गेल्यावरती. <laughs> पण हे जर का आत्ताच्या काळातलं असतं तर फार तो इव्हेंट एन्जॉय करायचा ही त्यावेळेला म्हणजे ह्यांच्याकडे तर ती ही नव्हती, मेंटॅलिटी नव्हती. आणि मला असं वाटतं की खरंच वेळ नव्हता म्हणून ती मेंटॅलिटी नव्हती किंवा ती मानसिकता नव्हती, कारण की कामात वेळ होता, कामात लक्ष असायचं. पण आत्ता जर का आत्ताची मी म्हणजे ह्या काळातली मी असते तर खरंच त्याचा खूप मोठा बाऊ केला असता. परंतु तो काळच असा होता की तो बाऊ करण्याचा काळच नव्हता. सगळीकडे हे असंच असतं असायचं वातावरण. त्यामुळे दुर्लक्ष करणे म्हणजे त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष करणे, आपण त्यांना दुर्लक्ष करणे, हा एकच त्याच्यामधला पर्याय असायचा बरं का. किंवा आपण तो जो इवे जो प्रसंग आहे तो लक्ष न देणे किंवा विसरून जाणे, हा एकच त्याच्यातला पर्याय असायचा बरं का. पण तो राग असायचा बरं का मनामध्ये, तो राग कुठं जायचा नाही, कधीच कुठं जायचा नाही राग. मग तो राग कसा काढायचा? समजा ह्यांनी कधी सांगितलं की माझे मित्र येणार आहेत बरं का चहाला, तर त्यावेळेला बाहेरच निघून जायचं, <laughs> समोर सगळं करून ठेवायचं आणि बाहेर निघून जायचं. म्हणजे असं काहीतरी खोड्या करायच्या. म्हणजे असं त्यावेळेला आम्ही पण खूप अशी नाटकं करायचो की त्यांच्यासाठी कसा वेळ द्याय, कारण ते आपल्यासाठी वेळ देत नाहीत, आपल्याबरोबर एन्जॉय करत नाहीत, हे डोक्यात असायचं ना. मग आपणही त्यांच्या एन्जॉयमेंटमध्ये अजिबात पार्टिसिपेट व्हायचं नाही, आपण आपल्या मैत्रिणींच्या बरोबर एन्जॉय करायचं, असं असायचं त्यावेळेला बरं का. आणि अशी मजा असायची ती, आणि अशीच ती भांडणं असायची, त्यामुळे ती खेचली जायची नाही. आणि ह्या भांडणांच्यामध्ये ना सासू सासरे लक्ष द्यायचे ना आईवडील लक्ष द्यायचे, त्यामुळे सपोर्टर कोण नाही ना दोन्ही बाजूने, <laughs> त्यामुळे ती भांडणं खेचलीच जायची नाहीत. तर त्यामुळे ती अशी ही असे हे संसार व्हायचे. मग ह्याच्यात लग्न झाल्यानंतर प्रेमाने संसार वगैरे असा काही असायचा नाही. पूर्वीच्या काळामध्ये फार कमी घरामध्ये असेल. आणि आता मात्र जसं वय होतं तसं माणसाच्याकडे वेळ असतो आणि मग जरा हिंडणं होतं, फिरणं होतं, बसून गप्पा मारणं होतं, बोलणं होतं, एवढंच. पण आपल्यालाही ती एक सवय झालेली असते आपल्या मेंदूला, आणि आपण स्वतःला रमवायला शिकलेलो असतो. आणि समोरची व्यक्तीसुद्धा म्हणजे नवरासुद्धा त्याचा त्याचा विश्व असतं त्याला, आणि तो त्याच्यात रमलेला असतो. म्हणजे जेव्हा आपण <laughs> एका घरामध्ये राहत असतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला मला असं वाटत असतं की आपण रूम पार्टनरसारखं राहतो का, कारण की त्यांचं त्यांचं विश्व असतं, माझं माझं विश्व असतं. मग फक्त आम्ही दोघं एकमेकांना रिपोर्ट करत असतो की आज एव असं असं झालेलं आहे, असं असं झालेलं आहे, किंवा उद्या असं असं आहे, एवढं रिपोर्टिंग असतो. जेवणा जेवायच्यासाठी एकत्र बसणं, खाणं पिणं, आणि असा हा संसार असतो. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप उतावीळपणा नसतो, उथळपणा नसतो. तुम्ही मला विचारलं होतं ना की मॅडम तुमचं तुम्ही खरंच प्रेमाने राहता का?
तर आम्ही छान राहतो. पण ह्याच्यामध्ये मा आमचं माझं विश्व वेगळं आहे आणि त्यांचं विश्व वेगळं आहे. आम्ही दिवसातला एखादा तास वगैरे फक्त एकत्र असतो, गेले सदतीस वर्ष म्हटलं तरी चालेल. मग झोपायच्या वेळेला काय, त्यांची झोपायची वेळ वेगळी, माझी झोपायची वेळ वेगळी. कारण की त्यांना लवकर झोपायची वेळ, सकाळी लवकर उठायची सवय, आणि मला मात्र उशिरापर्यंत जागून सकाळी जरासं उशिराने उठायची सवय. त्यामुळे ह्याही कधी वेळा आमच्या जम जमल्या नाहीत ना व्यायामाला जायच्या वेळा जमल्या नाहीत, ते त्यांच्या वेळेला, मी माझ्या वेळेला. पण हे असेच संसार होत असतात. आम्ही कमीत कमी एकमेकांच्या भानगडींमध्ये लक्ष दिलं, आम्ही अजिबात एकमेकांच्या कुठल्याही ज्या चुका होत्या त्या आम्ही उगाळत बसलो नाही. आणि म्हणून हे आजचा तुम्हाला जे गुडीगुडी संसार दिसतात या एजमध्ये सुद्धा ते म्हणून दिसत असतात. तर मला ह्यातनं तुम्हाला एकच सांगायचं होतं, हे सांगायला हे कशासाठी सांगितलं तर अलीकडे जो सगळ्यांच्याचमध्ये मुलगा आणि मुलगी ह्या दोघांच्याही मध्ये जो उतावीळपणा दिसतो, तर तो जरा उतावीळपणा आणि उथळपणा जर का कमी झाला तर संसार त्यांचे चांगले टिकतीलही आणि चांगले होतीलही. कारण एक लक्षात घ्या की समजा मी तुम्हाला म्हटलं की अन्याय आणि अत्याचार असेल तर कोणीच नाही सहन करायचं, ना पुरुषांनी ना स्त्रीनी. परंतु जर का असा स्वभावातला थोडासा गुणदोष असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे आपण, नाहीतर तोच तोच डाव तुम्ही किती वेळा मांडणार आणि त्याच त्याच गोष्टी किती वेळा तुम्ही करणार, किती लोकांच्या बरोबर तुम्ही परत संधी शोधणार, हेही एक असतं. त्यामुळे आणि आपल्याला एका गोष्टीवर एक मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा, माझा यावरती खूप विश्वास आहे की देव आपल्याला आपल्या नशिबात असतो ते सर्व देतोच देतोच. तो त्याच्या पद्धतीने ज देतो, त्याला जेव्हा द्यायचं असतं तेव्हा देतो आणि आपल्याला जेव्हा पाहिजे असतं ते मिळत मिळत नाही म्हणून आपण चिडचिड करत असतो. पण आपण जेव्हा आपल्या नशिबात जेवढं असेल तेवढं आपल्याला मिळतंच आणि आपल्या नशिबात जेवढं नसेल तेवढं तो काढून घेतोच. त्यामुळे मला हे पाहिजे आणि मला हे हवं ही जी आपली वृत्ती असते त्याच्यातूनच आपण दुःखी होत असतो असं मला तरी वाटतं. तुम्ही कमेंटमध्ये छान छान लिहालच तुम्ही सर्वजण. धन्यवाद.